नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो ही आपली कंटोल्याची शेती. हे बघा आता तुम्हाला दिसत असेल.
एक मिनिट.
हा तर हे आपल्याला आठवड्यामध्ये किती माल निघतो सरासरी कंटोल्याचा?
तरी सरासरी समजा सत्तर ऐंशी किलो जवळजवळ हे पाच गुंठ्यात निघतोय मला.
दहा गुंठ्यामध्ये सरासरी.
तर पाच ते दहा गुंठे समजा जरा.
हां, आता कितवा तोडा आहे तुमचा?
आता ह्यो चौथा तोडा आहे,
चौथा तोडा आहे का?
चौथा.
तर सरासरी चौथ्या तोड्याला एक सत्तर ऐंशी किलो माल निघतो आहे.
हां, एक आप
तर रेट काय मिळेल त्याच्यात आजपर्यंत?
दोनशे रुपये आतापर्यंत मार्केटचे आजचे भाव समजा.
दोनशे रुपये रेट आता मार्केटचे. हां, अजून किती तोडे निघेल तुम्हाला?
अजून निघन तीन ते चार
तीन ते चार तोडे निघेल. सरासरी आठ ते नऊ तोडे चांगले होतात.
निघता समजा.
म्हणजे सरासरी तुमची लागवड लेट झालेली आहे.
लेट, हा लेट असल्यामुळे जरा ते थोडं हेच झालं आहे.
हां, थोडं लेट झालेली आहे ना, कारण यावर्षी प मेमध्ये पाऊस असल्यामुळं.
हां, ते लागवडीला लेट झालं.
हां, आणि तुम्हाला आता सरासरी कंटोलीमध्ये चांगलं उत्पन्न मिळणार आहे.
भरघोस उत्पन्न होतं आहे
तर मित्रो, ही बघा आता कंटोल्याची शेती. या दहा गुंठ्यामध्ये शेतीमध्ये सरासरी सत्तर ते ऐंशी किलो माल निघतो आहे. आणि तसं बघितलं तर कंटोल्याचे रेट खूप चांगले आहे यावर्षी. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे भरपूरसे कंट्रोल लागलेले आहे. आणि बरेच शेतकऱ्याला याचा प्रश्न असतो की याच्यामध्ये नर आणि मादी असते. ते बरोबर आहे, शंभर टक्के नर आणि मादी पण असते. आपण जर व्यवस्थित लागवड केली ना तर आपल्याला नराचं आणि मादीची व्यवस्थित जुगाड केला जाते. हे बघा आता शेंड्यापर्यंत आहे. इथं नराचं पण आहे आणि मादीचं पण आहे, दोन्ही पण मिक्स आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, भरपूरसे दहा गुंठ्यावरला प्लॉट. जवळजवळ आपल्याला एक तोडा आता सत्तर ऐंशी किलोचं जर म्हटलं ना तरी पण आता दोनशे रुपये रेटनं जर दिले तरी तो आपल्याला सतरा अठरा हजाराचा मार्क हा तुम्हाला समजा मार्केट मिळालं.
होतो मार्केटला.
तर समजा सरासरी तुम्हाला सत्तर ऐंशी हजाराचा आतापर्यंत दहा गुंठेमध्ये झालेलं आहे झालेलं आहे.
होतोच माल, उत्पन्न नाही झालं एवढं आतापर्यंत.
तर बाकीचा खर्च याला कमी
खर्चच नाही त्याला काही.
आहे.
दवाई बुरशीनाशक मारायची, फवारणी हे बुरशीनाशक मारायची, एक किनॉल फास असं तसं, खर्चच नाही आहे त्याला.
हां, फवारणी हां म्हणजे जास्त खर्च नाही आहे आणि खर्च नाही म्हटल्यामुळे तुम्हाला परवडतं ते.
परवडतंय,
त्या हिशोबानं शेती तुम्हाला फायद्याची.
परवडते कंटोल्याची, फायद्याची आहेच.
तर मित्र अशी या पद्धतीनं शेती केली ना तर व्यवस्थित आपल्याला शंभर टक्के परवडेल. कारण काही शेतकऱ्याला याच्यापासून जर बरेचसे फायदा मिळतो, याच्यापासून फायदा पण होतो, मार्केट पण मिळतात. आणि बियाणं तुम्हाला जर लागलं तर शेतकऱ्याच्या हे तोंडून तुम्हाला माहिती मिळेल.
घरपोच
तुम्ही बियाणं पण देताय.
बियाणं पण पडते,
तुमचं जर कॉन्टॅक्ट नंबर असला तर तुम्ही बियाणं देऊ शकता, चांगल्या क्वालिटीचं, दर्जेदार,
बियाणं देऊ शकतो ओरिजिनल गावरान, दर्जेदार बियाणे आणि गावरान.
म्हणजे क्रॉसिंग केलेलं.
हां, क्रॉसिंग केलेलं.
चालेल, तुम्हाला जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही तुम्हाला बियाणं देऊ शकता.
हां, देऊ शकतो आम्ही.
चालेल, धन्यवाद साहेब.
मित्र हो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.